Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
ते रद्द झालं ना, आता काढलंय ना नवीन टेंडर.
टेंडर मग ती मग त्यांचे त्यांचे टी शर्ट घालून ती माणसं तिथं वावरतात आणि तसं काय
किती दिवस झाला आहे?
ते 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 ते
त्यांना तामपत्र असल्यामुळे ती काय करतात, हे चल चल पंढरपूरच्या लोकांना बाहेर काढतात.
गणेशराव, पुढच्या टेंडरची लोक येईपर्यंत पुढच्या एक एक मिनिट
आता ह्यांना किती वेळ लागते सर करायला आम्हाला? एक मिनिट लागणार नाही सांगतो.
नाही,
ऐकून घ्या ना.
मला आज असं वाटलं सर, ह्यांनी अडवायचं काय कारण पाहायला आमच्या?
तुम्हाला ऐका ऐका ऐका, तुम्ही हे बघा, आम- आम्ही तुम्हाला तसं सांगणार नाही, पण जोपर्यंत जसं काळजीवाहू सरकार राहत आहे तसं पुढचं टेंडर येईपर्यंत यांना जबाबदारी दिलेली आहे आणि हे लोक पडताना
पण
पंधरा
गणेशराव
ह्यांनी
तारखेपर्यंत.
त्यातली पोरं परत घेणार
महाराज यांनी बोलणं नीट ठेवलं पाहिजे. तुम्ही किती आदरानं बोलताय, ही म- लोकांना नीट बोलत नाही, धंदे करतात.
हो. साहेब, त्या लोकांना अं, श्रोते साहेब सगळ्यांना बोलून सूचना द्या.
महाराज, ती रक्षकचा ठेका बदलणार का माणसं बदलणार ही सांगा. म्हणजे
नाही, ठेकाच पूर्ण बदलून टाक.
माणसं बदलली पाहिजे माणसं
होय ना, पण ही माणसं परत त्यात नाहीत नेणार.
ठेका नाही, ठेक्याबरोबर माणसं बदलणार ना.
आणि आमच्या पंढरपूरातलीच घ्यायचं सगळे, बरं साहेब.
हा म्हणजे
ठेक्याबरोबर माणसं, अहो ठेक्याबरोबर माणसं बदलणार हो.
अहो, हा मग मग
असं कसं करता?
कारण माणसं
मग ठीक आहे,
अहो आम्ही
ते मंदिराचे
घ्या ही घ्या,
जबाबदार आहेत, असं कसं,
अध्यक्ष आम्हीच आहे
हे घ्या, हा ठीक आहे.
आम्ही इथं आहेत.
महाराज त्या.
चला.
हर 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 हर.
ए घ्या रे, घ्या हे.
अरे पंढरपूर आमच्या हक्काचं, पंढरपूर आमच्या हक्काचं. हर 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 हर. पंढरपूर करायला न्याय, पंढरपूर करायला न्याय, पंढरपूर करायला न्याय. अरे पंढरपूर करायला न्याय. अरे गाव आमच्या हक्काचं. अरे मंदिर समिती, मंदिर समिती, मंदिर समिती, मंदिर समिती, मंदिर समिती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.